विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
अशा वेगवेगळ्या गोष्टींवर अतिक्रमण हटवण्यासाठी उपाययोजना म्हणून प्रक्रिया चालू केलेली आहे, त्यांचं अभिनंदन आहे. सांगली शहर हे स्वच्छ करणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे, लोकांची अपेक्षा सुद्धा आहे. लोक मोठ्या प्रमाणात घरपट्टी भरतात, कर भरतात, त्यामुळे जो रस्ता त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे त्याचा पुरेपूर वापर होणं हे गरजेचं आहे आणि काही अडथळ्यांमुळे तो करता येत नाही, वस्तुस्थिती आहे. त्याबरोबरीनं पुराची परिस्थितीसाठी आम्ही परवाही पाहणी केली आणि पूर परिस्थितीसाठी अतिक्रमण हटवणं, पूर बाधित क्षेत्रातनं काही लोकांना स्थलांतरित करणं, त्याचबरोबर नाल्यावरती वगैरे झालेले अतिक्रमण हटवणं, जेणेकरून येणाऱ्या पावसात पुराची परिस्थिती निर्माण होऊ नये, हा सुद्धा प्रयत्न आहे आणि आयुक्त साहेब ते राबवत त्याच्या यंत्रणेमार्फत ते राबवत असतील, त्यांचं अभिनंदन आहे. M R D P act मार्फत जे सुरू आहे ते एक मोठा प्रकल्प महापालिकेजवळ सहा साडेसहाशे कोटीचा तो आता मंजूर झालेला आहे, प्रमा दिलेली आहे. सरकारचा मी आभार मानतो की त्यांनी महापालिका क्षेत्रासाठी एवढी मोठा निधी दिला. अर्थात हा निधी महापालिकेला गरजेचा आहे, कारण महापालिकेचा गटर व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन ह्यासाठी ही पैसे गरजेचे होते. ते पूर नियंत्रण ह्या कारणाच्या निधीतनं दिलेले आहेत. ते कसे काय त्या निधीतनं दिले गेले ह्या हे कोडं मला सुटलेलं नाही, कुणालाच कधी सुटेल असं मला वाटत नाही, कारण पूर नियंत्रणाचा आणि शहरातल्या गटरी करण्याचा काही एक संबंध नाही असं मला वाटते. मात्र ही जी निधीचा वापर होतोय हा चांगल्या कामासाठी होतोय ही वस्तुस्थिती आहे. पण जो मूळ पूर सांगलीत येतो आणि तो पूर कसा थांबवायचा आणि तो थांबवण्यासाठी वर्ल्ड बँकेने जर बत्तीसशे कोटी उपलब्ध करून दिले असतील तर ते बत्तीसशे कोटी वापरत असताना पूर थांबवण्यासाठी वापरायला पाहिजे होते, ते पैसे दुसरीकडे वापरले जात आहेत. ह्या होणारा प्रकल्प थांबू नये, हा लोकोपयोगी प्रकल्प आहे, म्हणून ह्याला आताच तूर्त तरी आम्ही किंवा मी विरोध करत नाही. हा निधी खर्च होऊ दे, मात्र हा चुकीचा हेड खालती खर्च होतोय, हा पूर नियंत्रणासाठी खर्च होत नाहीये. यांनी पूर थांबण्यासाठी कुठलंही एक रुपयाही खर्च होताना दिसत नाही. आता ह्या ज्या स्कीममधनं एम आर डी पीच्या स्कीममधनं जे सहाशे कोटीची गटर होणार त्यापैकीच एक मोठी गटर ही शामराव नगर परिसरातून शंभर फुटी मार्गे पाणी नदीकडे नेण्यासाठी नवीन गटरची बांधकाम, मोठ्या गटरची बांधकाम होत आहे. अर्थात ह्या शंभर फुटी रस्त्यावर, राजर्षी शाहू रस्ता त्याला म्हणतात, या शंभर फुटी रस्त्यावर आधीच बॉम्बे गटर म्हणून एक गटर अस्तित्वात आहे. त्यांचं म्हणणं आहे त्याची क्षमता संपलेली आहे, तिथून पाणी जात नाही, म्हणून त्याच्या शेजारीच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नवीन गटर निर्माण होत आहे. हा शंभर फुटी रस्ता आहे आणि शंभर फुटी रस्त्याला कुठेही अतिक्रमण असू नये ह्या मताचं प्रशासन आहे आणि मी वैयक्तिक सुद्धा आहे. आणि म्हणून ह्या परिसरातील लोकांची मी बैठक आज या ठिकाणी बोलवली. परिसरातील बरा बरेचसे व्यापारी, रहिवाशी, त्या ठिकाणी प्रमुख सामाजिक कार्यकर्ते, माजी आजी नगर माजी नगरसेवक ही त्या ठिकाणी उपस्थित होते. प्रशासनाने त्यांना एक महिन्याची मुदत दिली आहे, कारण आता टेंडर निघायला लागले, ते टेंडर निघाल्यावर काम सुरू होणार त्या मोठ्या स्टॉर्म वॉटर ड्रेनचं म्हणजे गटरीचं, त्यामुळे त्या गटरीला त्रास होऊ नये. आता प्रशासनाने सांगितलेलं आहे की जवळजवळ शंभर फुटी रस्ता हा पूर्णपणे क्लिअर आहे, तिथं कुठे अतिक्रमण कायमस्वरूपी नाही आहे. जे काय अतिक्रमण आहे ते तात्पुरत्या स्वरूपात आहे आणि जे कायमस्वरूपी अतिक्रमण आहेत ती युटिलिटीजची आहेत, म्हणजे एम एस सी बीचे काही कुठे डीपी असतील, कुठे पोल असतील, महापालिकेचं कुठेतरी एखादं टॉयलेट असेल, असे अतिक्रमण आहे. ते खाजगी स्वरूपाचं एकही अतिक्रमण शंभर फुटी दिसत नाही. हा खूप मोठा रस्ता आहे, हा सांगलीच्या दृष्टीने दृष्टीने महत्त्वाचा रस्ता आहे. हाच रस्ता सांगलीचा बायपास म्हणून पुढे वापरला जाणार आहे. हाच रस्ता असा सरळ पूर्ण सांगलीवाडी मार्गे हा सांगलीवाडी टोल नाक्यापर्यंत म्हणजे सांगली इस्लामपूर रस्त्याला जोडला जाणार आहे. इस्लामपूरकडनं जी लोक कोल्हापूरकडे जातात तो ह्या बायपासचा उपयोग करणार आहे. तर हा बायपास हे शंभर फुटीच्या रस्त्यातनंच निर्माण होतो आणि त्यामुळे हा रस्ता स्वच्छ ठेवण्यासाठी, क्लिअर ठेवण्यासाठी हा प्रयत्न आहे, चांगला प्रयत्न आहे. मात्र जे खाजगी जमिनी ह्या शंभर फुटीला लागून आहेत त्या खाजगी जमिनींना सुद्धा च्या मालकांना सुद्धा नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत. पंधरा फूट वीस फूट त्यांच्या जागेतलं काय पत्र्याची शेड असतील ते आत सरकवा वगैरे अशा मागण्या झालेल्या असल्याचे कळते. आता हे या ठिकाणी प्लॉट पाडत असताना शंभर फूट रस्ता हा नंतर झाला असणार, प्लॉट बांधत असताना रस्ता असा मोठा होत गेला आहे, तसं काय समोरची अतिरिक्त जागा ही महापालिकेच्या ताब्यात गेली असल्याने घरं ही त्या रस्त्याच्या कडेला बांधली गेलेली आहेत. ती पुन्हा बांधताना पुन्हा पंधरा वीस फूट अंतर ठेवूनच बांधण्यात यावीत ही मागणी करणं मला उचित वाटते. आता सध्या तरी ही लगेच पाडू नयेत अशी विनंती आम्ही मी प्रशासनाला केलेली आहे आणि त्याच्या बदल्यात शंभर फुटी अखंड जिथं जिथं एकही अतिक्रमण असेल ती स्वखर्चाने इमारत मालक काढून घेतील. त्या ठिकाणी होणारी गटर निर्माण होत असताना कुठल्या ठिकाणी गटरीचं बांधकाम करण्यासाठी एक फूट दोन फूट जर जागेची गरज निर्माण होत असेल, कुठे युटिलिटी आहे एम एस सी बीचे पोल शिफ्टिंगसाठी फूट दोन फूट जागा निर्माण होत असेल तर स्व मालकीची जागा सुद्धा लोकांनी विना मोबदला ही प्रशासनाला उपलब्ध करून देण्यासाठी आता सहमती दर्शवली आहे. खूप मोठी गोष्ट या ठिकाणी त्या ठिकाणी त्या रहिवाशांनी केलेली आहे, त्याचं मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभारी मानतो. सगळे गोष्टी ह्या हातोड्यानेच कराव्या लागतात असं नाही, गोडी गुलाबीनी गोड बोलून सुद्धा गोष्टी होतात आणि तोच आज आमचा प्रयत्न होता. मी आयुक्त साहेबांचे आभार मानतो की त्यांनी त्यांचे उपायुक्त वैभव साबळे यांना डेप्यूट केलं, या ठिकाणी बैठकीला पाठवलं आणि ते समक्ष या ठिकाणी आल्यामुळे बऱ्याच चर्चेत तरी हा विषय न वाद होता न त्रास होता मिटण्यासारखा झालेला आहे. महिनाभराच्या आत त्यांनी मार्किंग त्या ठिकाणी शंभर फुटीचं करून द्यायचं ठरवलेलं आहे. जिथं जिथं ते मार्किंग करतील की इथं अतिक्रमण आहे हे मागे सरकलं पाहिजे, त्या ठिकाणी स्वखर्चाने प्लॉट मालक ते त्याचा पत्रा असेल, त्याची भिंत असेल ती तोडून तो मागे सरकवेल आणि ही पूर्ण जागा उपलब्ध करून देईल. त्या ठिकाणी सर्व दुकानदारांना, सर्व रहिवाशांना ही विनंती केलेली आहे की ज्याची ज्याची मागे जागा उपलब्ध आहे त्यांनी शेड मागे सरकवायचा प्रयत्न करावा, जेणेकरून त्यांच्या दुकानात, त्यांच्या होणाऱ्या फॅक्टरीत, त्यांच्या व्यवसाय वर्कशॉपवर येणारा जो ग्राहक आहे त्या ग्राहकाच्या गाड्या रस्त्यावर लावल्यामुळे ट्रॅफिकला अडथळा होता होतो, त्यामुळे तेही बंद करावं. अतिरिक्त जमीन जिथं ओपन स्पेस उपलब्ध असेल तिथे ह्या गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था त्यांनी असोसिएशन म्हणून, त्यांनी संघटना म्हणून करावी. प्रशासनात त्या ठिकाणी त्रास देऊ नये आणि रस्त्यावर गाड्या लागल्या तर प्रशासनामार्फत त्याचे टोईंग होऊन त्यांना काढण्यात येतील, हात गाड्या काढण्यात येतील. हा रस्ता सुशोभीकरण करणं गरजेचं आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.